Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे आज महत्त्वपूर्ण हालचाल पाहायला मिळाली. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी जानोरी येथील कुंभमेळा चौकीची पाहणी करून पायाभूत सुविधांच्या कामांचा आढावा घेतला. जानोरी हे नाशिक जिल्ह्यातील कुंभमेळ्याच्या चार प्रमुख चौक्यांपैकी एक ऐतिहासिक स्थान. पुरातन काळापासून साधू महंतांची पर्वणी येथे भरत असते. दिगंबर आखाड्याचे राम मंदिर आणि पर्वणीची शतकानुशतकांची परंपरा. काही वर्ष बंद राहिलेली ही पर्वणी जानोरी ग्रामस्थांच्या प्रयत्नांनंतर दोन हजार चौदाच्या कुंभमेळ्यात पुन्हा एकदा दिगंबर आणि निर्माही आखाड्यांच्या साधूंनी ध्वजारोहणासह सुरू केली होती. याच परंपरेला बळकटी देण्यासाठी आणि आगामी कुंभमेळ्यातील साधू महंतांच्या मुक्कामासाठी आज मंत्री गिरीश महाजन यांनी बाणगंगा नदी किनारी चौकीची सखोल पाहणी केली. पायाभूत सुविधांसाठी आवश्यक असलेल्या कामांची त्यांनी माहिती घेतली. बाणगंगा नदीच्या दुसऱ्या बाजूला घाट बांधण्याची गरज, परिसरातील रस्त्यांची कामे पूर्ण करण्याची आवश्यकता, सीता स्वयंवर मंदिरामागील बाणगंगा नदीवर नवीन पूल बांधण्याचा प्रस्ताव, कुंभमेळ्यातील आखाड्यांची पर्वणी व ध्वजारोहण जानोरीत होणार असल्याने प्रशासनाला सर्व तयारी युद्ध पातळीवर करण्याचे निर्देश महाजन यांनी दिले. लवकरच जानोरी गावासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. या पाहणी दरम्यान भाजपा जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके, सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष योगेश तिडके यांनी सांगितले की जानोरी हे कुंभमेळ्याच्या चार चौक्यांपैकी महत्त्वाचे स्थान असून येथे भव्य पर्वणी होणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी करून सर्व विकास कामांसाठी निधी उपलब्ध करण्याचे निर्देश दिले आहेत. संतोष विधाते, Daksh News, दिंडोरी.